नमस्कार सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजेच FoodProof Recipesमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आता नाताळाचं सीझन सुरू आहे आणि त्यासाठी खास अशी मी एक रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे घी चिकन ब्रेस्ट roast. चला तर आपण सुरुवात करूया. तर या रेसिपीसाठी लागणार आहे ते चिकन ब्रेस्टचे पीसेस. त्याला मी असे मधोमध दोन ते तीन चिरा पाडून घेतले आहेत. तर मी इथे दोन चिकन ब्रेस्ट पीसेस वापरणार आहेत, त्यामुळे मी आता एकाला चिरा पाडून घेतले आहेत. आता दुसऱ्या चिकन ब्रेस्टला पण आपण अशाच प्रकारे दोन ते तीन चिरा पाडून घेऊया. आता आपण मॅरिनेशनसाठी मसाला पेस्ट तयार करूया. त्यासाठी मी घेतलं आहे अर्धा चमचा हळद पावडर, चवीनुसार मीठ, लाल तिखट, कश्मीरी लाल तिखट, चिकन मसाला, धनेपूड, काळी मिरीची पावडर घेतलेली आहे इथे, चिली फ्लेक्स घेतले आहेत एक टी टेबल टीस्पून, अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे एक टीस्पून आणि एक टेबलस्पून मी दही घेतलेलं आहे कमी आंबट असलेलं, आणि त्यामध्ये एक दोन एक टेबलस्पून मी तेल टाकलेलं आहे, थोडासा लिंबू पिळून घेतलेला आहे. आता हे सर्व मसाले एकत्र करून घेऊया आणि ते थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकूया, एकदा मिक्स करून घेऊया. हे आपलं मस्त असं मॅरिनेशन पेस्ट रेडी झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. एक पाच दहा मिनिट ही पेस्ट अशीच मुरत ठेवली तरी हरकत नाही किंवा लगेच पीसेसला लावलं तरी हरकत नाही. आता आपण चिकन ब्रेस्ट पीसेसला हा पूर्ण मसाला व्यवस्थित लावून घेऊया, पूर्ण आतपर्यंत लावून घेऊया, म्हणजे नंतर roast करताना पूर्ण आतपर्यंत आपल्याला चव चांगली लागेल. छान रेसिपी तयार होते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. एकदम सोपी, लवकर होणारी, अजिबात जास्त वेळ लागत नाही या रेसिपीसाठी. सर्व मसाला आपण वरून खालून दोन्ही साईडने व्यवस्थित चोळून घेऊया. तर आता मसाला व्यवस्थित लावून झालेला आहे. तुम्ही हे शक्य झालं तर ओव्हरनाईट किंवा एक तास तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा एक पंधरा ते वीस मिनिट तुम्ही फक्त असंच ठेवू शकता जर तुम्हाला लगेचच करायचं असेल तर. पण वेळ असेल तर जेवढं जास्त मॅरिनेट होईल एक तास तुम्ही ठेवू शकता. आता मी इथे एक पॅन घेतलेला आहे ज्यामध्ये मी तेल लावून घेत आहे पॅनला. यामध्ये तुम्ही बटर पण यूज करू शकता. आणि मी त्यामध्ये आता व्यवस्थित सगळं व्यवस्थित त्याला गरम करून घेतलेलं आहे. आता मॅरिनेटेड चिकन आपण टाकूया यामध्ये.
आता ह्याला छान असं roast करून घेऊया एका साईडने. आता मी यामध्ये घी टाकत आहे. आपलं रेसिपी बेसिकली घी roast असल्यामुळे त्यामध्ये आपण मी साजूक तूप टाकलेलं आहे. त्या साजूक तुपामध्ये एका साईडनी छान असं roast करून घेऊया. एक पाच मिनिटासाठी मीडियम लो टू मीडियम फ्लेमवरती आपण याला छानपैकी roast करून घेऊया. आता एका साईडने roast झालेला आहे. आता आपण बाजू पलटून घेऊया. हे पहा, एका साईडने खूप छान roast झालेला आहे. दुसरीही बाजू दुसऱ्याही चिकनची बाजू आपण पलटून घेऊया. आता दुसऱ्या बाजूने पण एक पाच मिनिट आपण छान असं roast होऊ देऊया त्याला. घी रोस्टच असल्यामुळे आपण त्यामध्ये खूप जास्त घी यूज केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता यावर एक थोडंसं एक दोन मिनटासाठी किंवा पाच मिनटासाठी आपण लीड लावून त्याला व्यवस्थित वाफून घेऊया. पाहू शकता तुम्ही, मस्त असं आपलं रेडी झालेलं आहे आणि चिकन व्यवस्थितपणे कुकसुद्धा झालेलं आहे. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. वाव, वास एवढा छान सुटलेला आहे. सर्व मसाले अगदी व्यवस्थित मुरलेले आहेत चिकनमध्ये, मस्तच. आता आपण यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. असा कांदा चिरून घेतलेला आहे सोबत खाण्यासाठी. आपली डिश चि chicken ghee roast chicken breast ghee roast आपली डिश मस्त अशी रेडी झालेली आहे. आता याला आपण मधून चिरा पाडून घेऊया, म्हणजे खाताना सोपे जाईल. वा, तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं शिजलेलं आहे चिकन. रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि आवडली असल्यास लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहायला भेटेल. Thank you.